मिरजेत तांबोळी हॉस्पिटलचे उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. मिरजेत तांबोळी युरोलॉजी अँड अँड्रॉलॉजी हॉस्पिटलचे उद्घाटन जेबुनिसा तांबोळी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार इद्रिसभाई नायकवडी, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर विराज लोकूर, माजी नगरसेवक करण जामदार, अय्याज नायकवडी यांच्यासह विविध मान्यवरांनी उपस्थिती लावून शुभेच्छा दिल्या. तांबोळी परिवारातील तिसरी पिढी डॉक्टर झेन तांबोळी यांनी हे हॉस्पिटल सुरू केले आहे. किडनी स्टोनच्या सर्व प्रकारच्या लेसर शस्त्रक्रिया, पुरुषांमधील वंध्यत्व, किडनी प्रत्यारोपण अशा विविध शस्त्रक्रिया या ठिकाणी माफक दरात करण्यात येणार आहेत. तरी याचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर झेन तांबोळी यांनी केले आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर झैन इक्बाल तांबोळी. अ, मी तांबोळी युरोलॉजी आणि अँड्रॉलॉजी हॉस्पिटल, अ, अर्फा हॉटेल रोड, मिरज येथे कार्यरत आहे. हा हॉस्पिटल आम्ही तेरा जुलै दोन हजार पंचवीसला सुरू केलेला आहे आणि आजोबांपासून, वडिलांपासून चालत आलेली जी अ, पुण्याई आहे ते आम्ही थर्ड थर्ड जनरेशन म्हणून पुढे मिरजला आणि सांगलीला सेवेनुसार पुढे घेऊन जात आहोत. अ, माझे क्वालिफिकेशन म्हणजे माझं एम बी बी एस आणि एम एस जनरल सर्जरी हे के ई एम हॉस्पिटल मुंबईमधून झालेलं आहे. नीट टू थाउजंड नाईन्टीनमध्ये ऑल इंडिया रँक तीन घेऊन मी एम सी एच युरोलॉजी आणि किडनी प्रत्यारोपण याची degree S G P G I Lucknow या इन्स्टिट्यूटमधून घेतलेली आहे. एम आर सी एस ही डिग्री मी लंडनमधून घेतलेली आहे. अ, डिसेंबर दोन हजार चोवीसपासून मी भारतीय विद्यापीठ सांगलीमध्ये सुद्धा स्वतःच्या युनिट घेऊन कार्यरत आहे. अ, माझ्या अ, माझी एक्सपर्टाईज म्हणजे युरोलॉजी आणि अँड्रॉलॉजी. युरोलॉजी म्हणजे किडनी, म्हणजे मूत्रविज्ञान, म्हणजे किडनी, लघवी, अ, लघवीची पिशवी, अ, मूत्रनलिका, मूत्रवाहिनी, प्रोस्टेट, अंडकोश, अ, शिश्न या सर्व अ, पुरुष जेनायटल्स ज्यांना आम्ही म्हणतो, याचे ऑपरेशनचे जे काही विकार असतील हे सर्व विकार, त्याच्यापुढे किडनी ट्रान्सप्लांट किंवा शिश्न किंवा मूल न होणं, पुरुषांमध्ये लैंगिक लैंगिक स- समस्या या सर्वांवर ऑपरेशन आणि औषध यावर आपण उपचार करतो. सर्व अ, उपचाराचा मिरज, सांगली आणि अवतीभोवतीच्या सर्व लोकांनी लाभ घ्यावा आणि आमची जी अ, ह- ह- शस्त्र किंवा शल्यचिकित्सा आहे हे सगळ्यांना ला- लाभवावी हीच आमची अपेक्षा आहे.